मिरची महोत्सव संपला, आता सुरू आहे मान्सून महोत्सव. यावर्षी पावसाने जरा हजेरी लवकरच लावली. बऱ्याचशाच माझ्या मैत्रिणींच्या पुढे प्रश्न पडला असेल, चटणी करायची आहे पण मग मिरच्या बारीक होतील का, मिरच्या ओल्या तर नसतील का, त्याची पावडर व्यवस्थित होईल का? आणि सगळ्यात मोठा प्रश्न म्हणजे की वर्षभर माझी चटणी टिकेल का? या सगळ्यांचं उत्तर फक्त तुम्हाला स्वाद मसालेमध्ये मिळेल. अशा पद्धतीने मिरची कढईमध्ये गरम करून घेतली जाते आणि ह्याचं मॉइश्चर काढून घेतलं जातं. परत टंकावरती आणून अशा पद्धतीने पूर्ण बारीक करून घेतली जाते. तुमच्या मिरची आणि मसाल्याची पावडर पूर्ण अशी बारीक करून त्याची चटणी बनवून दिली जाते. तुमच्या सगळ्यांच्या पुढे एक मोठा प्रश्न होता की बाई, मी या वातावरणात केली तर माझी चटणी टिकेल का? या सगळ्याचं टेन्शन स्वाद मसाल्याने घेतलं. स्वाद मसाले तुमची वर्षभर चटणीची गॅरंटी घेते. मग कधी येत आहे तुमची चटणी बनवायला?
सांगलीत आयर्विन पुलाची पातळी 43 फुटांवर, जिल्ह्यातील 183 कुटुंबे स्थलांतरित. कोयना वारणा धरण क्षेत्रासह जिल्ह्यात काल आणि आज पावसाचा जोर कमी झाला असला तरी कृष्णाकाठावर अजूनही पुराची धास्ती आहे. सांगलीतील आयर्विन पुलाजवळ पाण्याची पातळी ही इशारा पातळी ओलांडून धोका 43 फुटांवर जाऊन पोहोचला आहे. पण कोयना धरणातून 95,300 क्युसेस विसर्ग कमी करून 36,000 तर वारणा धरणातून 7,000 क्युसेसने विसर्ग चालू आहे. वारणा आणि कृष्णा नदीचे पाणी पात्राबाहेर पडलं असून कृष्णा नदीने रात्री इशारा पातळी ओलांडून 43 फुटांवर गेली आहे. परिणामी शहरातील जामवाडी, सूर्यवंशी प्लॉट, दत्तनगर, कर्नाळ रोडवरील घरांमध्ये पाणी घुसलं आहे. पुरामुळे 14 जिल्हा मार्गावरील वाहतूक बंद आहे. तसेच महापालिका क्षेत्रासह वाळवा, पलूस, शिराळा तालुक्यातील 183 कुटुंबातील 737 लोकांचे प्रशासनाने स्थलांतर केलं आहे. कोयना धरण पाणलोट क्षेत्रात पावसाने उसंत घेतल्याने विसर्ग कमी करण्यात आला आहे. त्यामुळे सांगलीतील पातळी 44 फुटांवर जाऊन झपाट्याने उतरण्याचा अंदाज आहे. सांगली शहरातील सूर्यवंशी प्लॉट, इनामदार प्लॉट, दत्तनगर, काकानगर परिसरातील नागरी वस्तीत पुराचं पाणी शिरलं आहे. नदीकाठावरील मंदिरे पाण्याखाली गेली असून सांगलीतील अमरधाम स्मशानभूमी व सांगलीवाडीच्या स्मशानभूमीत पाणी आलं आहे. कर्नाळ चौकी ते शिवशंभो चौक हा रस्ताही पाण्याखाली गेल्याने वाहतूक बंद केली.